नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये ब्रेकिंग न्यूज - राज्यातील या कर्मचाऱ्यांना मिळणार आता एक रकमी 1 लाख रुपयांचा लाभ. सेवानिवृत्त, राजीनामा किंवा मृत्यू आणि सेवेतून काढून टाकलेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार प्रत्येकी 75,000 रुपयापर्यंतचा लाभ. शासनाचा एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा दिलासादायक निर्णय. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. राज्य शासनाने कर्मचाऱ्यांसाठी एक नुकताच मोठा दिलासादायक निर्णय घेतलेला आहे. 26 फरवरी 2024 पासून विधिमंडळात अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले आहे आणि याच दरम्यान वित्तमंत्री अजित पवार यांनी विधिमंडळात अर्थसंकल्प सादर केला आहे. 27 फरवरी 2024ला दुपारी 2 वाजता वित्तमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये त्यांनी राज्यातील अंगणवाडी सेविकांसाठी राज्य शासनाने एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार आता राज्यातील अंगणवाडी सेविकांना आता एक रकमी 1 लाख रुपयापर्यंतचा लाभ मिळणार आहे. महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. अदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे राज्यातील अंगणवाडी सेविकांना 1 लाख रुपये आणि मिनी अंगणवाडी सेविका यांना प्रत्येकी 75,000 रुपयापर्यंतचा लाभ मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील सेवानिवृत्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना राजीनामा किंवा मृत्यू आणि सेवेतून काढून टाकलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना हा लाभ आता मिळणार आहे. 1 एप्रिल 2022 पासून ते त्यांना ग्रॅज्युटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीमध्ये सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासनामार्फत हा एक रकमी लाभ दिला जाणार आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यताही देण्यात आली असून आता विशेष म्हणजे यासाठीच्या खर्चात देखील राज्य शासनाने मान्यता दिली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय भविष्यात घेतल्यास त्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून आता एक रकमी लाभाची योजना बंद करण्यात येणार आहे. एकंदरीतच राज्य शासनाने घेतलेल्या या निर्णयामुळे आता राज्यातील अंगणवाडी सेविकांना मोठा लाभ मिळणार आहे. निश्चितच या निर्णयामुळे आता या संबंधित अंगणवाडी सेविकांच्या कुटुंबांना आता मोठा हातभार लागणार आहे. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह, तोपर्यंत नमस्कार.